वंचित न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत पाटण या ठिकाणी. पाटण या ठिकाणी काळोली ते पाटण हा एक रोड शासन बनवत आहे. त्यानिमित्त आपण या ठिकाणी जे जमीनधारक आहेत त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. या ठिकाणी आपले जे रहिवासी आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत.
पाटण येथे महार वतनासाठी मिळालेली जमीन ही तुटपुंजी असून त्या जमिनीत कमी लोक होते. आता वारस म्हणून भरपूर लोक निर्माण झालेले आहेत, तर प्रत्येकाला गुंठाभर जागा येणार नाही अशी परिस्थिती असताना देखील नगरपंचायतमार्फत शेतीतून रस्ता मंजूर झालेला आहे, तो टाकलेला आहे. रस्ता करण्यास आमची हरकत नाही, परंतु आता आम्हाला राहण्यासाठी जागेचे प्रॉब्लेम आहेत. पुन्हा शेती कसाही जागा नाही. कुटुंबातील आमच्या अनेक सदस्य वारस निर्माण झालेत आणि त्यामुळं ती जमीन गेली तर कायमची जाणार आहे आणि त्याचा आम्हाला काहीच बेनिफिट नाही. तर त्याचा आम्हाला शासकीय पातळीवर त्याचा शासनाच्या संपादनाच्या नियमानुसार सदर जागा संपादित करून त्या जागेचा योग्य तो मोबदला आम्हाला मिळावा. कारण एकदा जागा गेली की आमची जागा ती कमी होणार आहे, परत त्या जागेवर आमचा हक्क राहणार नाही. आणि मुळात आम्हाला जागा कमी आहे आणि जागा कमी असल्यामुळं सरकारनं योग्य विचार करून आम्हाला कोर्ट कचेरीत जाण्यास भाग न पाडता आम्हाला त्या जागेचा मोबदला देण्यासाठी वरिष्ठ पातळीवर त्याचा विचार होऊन पुन्हा काम चालू करावे, रीतसर संपादन करावे, त्याचा ज्याची जागा जाते त्यांना त्याचा मोबदला द्यावा शासकीय नियमानुसार आणि रस्ता करण्यास आमची काय हरकत राहणार नाही. जेवढी जागा संपादन करतील तेवढ्या जागेचा बाजारभावाप्रमाणे योग्य मोबदला मिळावा, एवढीच अपेक्षा आहे.
या जमिनीसंदर्भात खरं तर शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि त्यातल्या त्यात म्हणजे मागासवर्गीय लोकांना जी असणारी जमीन आहे ती तुटपुंजी असल्यामुळं त्यांना त्या जागेचा मोबदला मिळवून देणं हे सरकारचं काम आहे. शेतकऱ्यांच्या बाजूनं Republican Party of India Patan taluka हे खंबीरपणे उभा राहील. उद्या वाटलं तर त्या संदर्भामध्ये एखादं आंदोलन छेडावं लागलं तर रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही आंदोलन छेडू, परंतु त्याच्या अगोदर शासनानं त्या शेतकऱ्यांचा विचार करावा अशी मी शासनाला मागणी करतो.
वंचित न्यूज मीडियासाठी मी हनुमंत कांबळे, जिल्हा प्रतिनिधी, सातारा.